हॅलो फ्रेंड, आज आपण छान असे सोयाबीनचे भजे बनवणार आहोत. सोयाबीनचे भजे बनवण्यासाठी एक वाटी सोयाबीन छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि त्यामधलं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. आता हे सोयाबीन आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं वाटून घेणार आहोत. एकदम टेस्टी आणि healthy असे हे सोयाबीनचे भजे तयार होतात. इथे बघा, सर्व सोयाबीन मी असं वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण बेसन पीठ घालत आहोत. तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ वापरलं तरी चालेल. एकदम मस्त असे हे सोयाबीनचे भजे तयार होतात. 3 चमचे आपण इथे बेसन पीठ घातलेलं आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर यांची केलेली पेस्ट ही घातलेली आहे. आता थोडंसं आपण लाल तिखट घालूया, थोडीशी हळद घालूया. आता याचबरोबर आता आपण थोडेसे जिरे घालणार आहोत, ओवासुद्धा घालूया. एकदम मस्त असे छान खुसखुशीत व टेस्टी असे भजे तयार होतात बघा मैत्रिणींनो. ओवासुद्धा घातलेला आहे. चिमूटभर सोडा घालायचा आपल्याला. त्याचबरोबर आता आपण मीठसुद्धा घालूया चवीनुसार. छान आता आपण हे मिश्रण व्यवस्थित तयार करून घेऊया. आपल्याला अजिबात पाणी वापरायची गरज नाही आहे, पाणी आणि लागतसुद्धा नाही. जो सोयाबीनचा ओलावा असतो त्यातच हे पीठ छान असं मळून तयार होतं. मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. छान आता आपल्याला हवे तसे लहान मोठे आपण भजे यामध्ये सोडून घेऊया. आता यामध्ये आपण भजे आपले सोडून घेत आहोत आणि मस्त बारीक गॅसवरती दोन्ही साईडनी भजे आपण छान तळून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. मी इथे लहान लहान असे भजे तेलामध्ये सोडून घेत आहेत. एकदम healthy आणि टेस्टी अशी recipe आहे जी तुम्हीसुद्धा नक्की एकदा तरी करून बघा, नक्की तुम्हाला पण आवडेल. एकदम मुलंसुद्धा खूप छान आवडीने खातात. एकदम सिंपल व सोपी recipe आहे. भजे आपले बघा छान मस्त दोन्ही साईडनी तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असा कलरसुद्धा आलेला आहे आपल्या भज्यांना. एकदम मस्त असे हे भजे आपले तयार होतात. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. छान असं तेल निथळून घेऊ आणि भजे आपण डिशमध्ये काढून घेऊया. यासोबत तुम्ही मिरची, सॉस किंवा चटणी तुम्हाला आवडेल तसं घेऊ शकता खाण्यासाठी, किंवा तसेसुद्धा खायला खूप छान लागतात हे भजे. नक्की करून बघा तुम्ही पण ही भज्याची recipe. बघू शकता किती छान असे हे भजे इथे तयार झालेले आहेत. आहे का नाही मस्त अशी ही भज्यांची recipe. इथे बघा मी हे भजे काढून घेत आहे. तुम्ही तुम्हाला हवे तसे लहान मोठे बनवू शकता. मी इथे छोटे छोटे असे भजे केलेले आहेत. एकदम खुसखुशीत आणि मस्त असे हे सोयाबीनचे भजे तयार होतात. आता हे भजे आपण एका डिशमध्ये काढून घेत आहोत. सर्व भजे इथे मी काढून घेतलेले आहे. त्यासोबत खाण्यासाठी मस्त तेलामध्ये मिरची तळून घेतलेली आहे. या डिशमध्ये आता आपण सर्व करूया आपले सोयाबीनचे भजे.
सर्व भजे इथे मी काढून घेत आहे. त्याबरोबर खाण्यासाठी आपण मस्त अशी मिरची घेणार आहोत. त्याचबरोबर थोडासा सॉससुद्धा घेऊया आणि मस्त असे आपले सोयाबीनचे भजे एन्जॉय करूया. एकदम मस्त व सिंपल सोपी recipe आहे मैत्रिणींनो. नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही सोयाबीनचे भजेची recipe करून बघा मैत्रिणींनो. माझ्या अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.